सातारा शहर वाहतूक शाखेत कार्यरत असणाऱ्या पोलीस कर्मचारी सूरज रेळेकर यांच्या विरोधात आर पी आय संघटना आक्रमक झाल्यानंतर आता सातारा शहरातील रिक्षा संघटनेने वाहतूक पोलीस, कर। पोलीस, पोलीस कर्मचारी सूरज रेळेकर यांच्या विरुद्ध पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे पोलीस कर्मचारी सूरज रेळेकर यांच्याकडून रिक्षा चालकांना नाहक त्रास होत आहे त्यामुळे त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी अजिंक्य स्वयंचलित रिक्षा टॅक्सी संघटनेच्या वतीने आज पोलीस उपअधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली तसेच या निवेदनात म्हटले आहे की बस स्थानकाबाहेर रिक्षा थांब्याजवळ कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी अशी मागणी करण्यात आली यावेळी अजिंक्य स्वयंचलित रिक्षा टॅक्सी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते सातारा शहरात वाहतूक नियंत्रण शाखेमधील कर्मचारी सुरज रेकर सूरज रेळेकर यांची या संदर्भात आम्ही उपविभागाय अधिकारी यांना निवेदन सादर केलेलं कर। आहे कर्मचारी रेळेकर यांच्यावर साहेब लवले साहेबांनी सांगितल्या पद्धतीने चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे तरीही रेळेकरांचा हा त्रास फक्त रिक्षावाल्यांनाच आहे असं नाही तर त्यांचा त्रास हा टू व्हीलरवाले फोर व्हीलरवाले किंवा जास्त करून त्यांचा हा जो त्रास आहे हा लेडीज वर्गाला भरपूर आहे म्हणजे स्त्रियांना कॉलेजच्या युवतींना किंवा कॉलेजच्या मुलांना असा त्यांचा प्रमाणाच्या बाहेर त्रास आहे आणि मुद्दा म्हणून नो एंट्री जिथे संपतील तिथे हे रेळेकर रे उभे राहतात आणि समोरून येणाऱ्या प्रत्येकाला ते अडवतात आणि विनाकारण पावती देतात पावतीचा दम देतात पावती नाही घेतली तर शे दोनशे मागतात आणि तिथून ते बाजूला जातात त्यांना जर एखादा पॉईंट स्टँड दिला असेल तर ते एखाद्या गाडीच्या मागे लागले तर ते राजवाड्यापर्यंत समर्थ सुद्धा त्या गाडीचा पाठलाग करतात म्हणजे ते त्यांचा पॉईंट सोडून दुसऱ्या पॉईंटपर्यंत येतात मग ही त्यांना परमिशन दिली कोणी अशा त्यांच्या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की त्याच्या त्यांनी ते त्यांच्याच तेन कार्यालयाने चौकशी करून योग्य ती कारवाई करावी ही आमची विनंती आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका